pandharichi wari आहे माझ्या घरी भाग क्रमांक 25साठी आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील वडगाव येथील माऊली ॲग्रो इंजिनिअरिंगमध्ये आलेलो आहे. या माऊली ॲग्रो इंजिनिअरिंगच्या सर्वे सर्व आहेत सौ संजीवनी दाजी ओंबासे. खरं तर त्यांनी माऊली हे नाव का दिले हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर त्यांनी तुळशीची माळ गळ्यात घातलेली आहे, तर तुळशीची माळ गळ्यात घातल्यानंतर त्यांच्या जीवनात कसे बदल होत गेले अशी सर्व माहिती आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. मॅडम, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत. तुमच्या वडिलांचं नाव काय आहे?
धन्यवाद. माझ्या वडिलांचं नाव आहे बाजीराव दामोदर खाडे.
आईचं?
सुभद्रा बाजीराव खाडे.
बरं, भावांचे नाव काय आहे ते?
मला दोन भाऊ आणि एक बहीण आहे. भावाचे नाव आहे बाजीराव बाळकृष्ण आणि गोकुळ.
बरं, बहिणीचं नाव काय?
माझ्या बहिणीचं नाव आहे अंजली.
तुमचं प्राथमिक शिक्षण कुठे झालंय?
माझं प्राथमिक शिक्षण झालं पाटस या गावी.
तिकडे काय झालं?
कारण की माझे वडील तिकडे नोकरीला होते, हमाली करत होते.
कशात होते? बरं, आणि माध्यमिक शिक्षण?
माध्यमिक शिक्षण माझे पाटसच्या शेजारील कुशेगाव या गावी झाले आणि कॉलेज माझे वरवंड या कॉलेजला झाले, टेक्निकल विभागातून.
बर, झाले. कॉलेजचं नाव काय होतं?
गोपीनाथ विद्यालय वरवंड.
बरं, लग्न किती साली झालं?
माझं लग्न 2003ला झालं.
मॅडम, लग्नानंतर तुम्ही ITI हा कोर्स काय केला?
कारण माझं 11वी 12वी हे टेक्निकल विभागातून झालं असल्यामुळं मी लग्न झाल्यावर पुढे शिकायची इच्छा असल्यामुळं मी ITI केला. ड्रेस मेकिंग हा दहिवडीमध्ये केला आणि वेल्डरचा कोर्स हा फलटणमध्ये केला.
बरं, या शिक्षणाचा तुम्हाला कसा उपयोग झाला?
कारण की आमचं गाव हे शेतकऱ्यांचं असल्यामुळं तिथं अवजारं वगैरे वेल्डरला येतात, लहान मोठ्या वस्तू वेल्डिंग करायला येतात. त्यामुळं त्या हिशोबाने मी हा वेल्डिंग हा कोर्स केला.
बरं, आता तुम्ही कशा काय काय म्हणजे वेल्डिंगची कामं करता?
आता ट्रॅक्टरची अवजारे, फनपाळी, नांगर किंवा इतर शेतीसाठी लागणारे अवजारे,
शेतकऱ्यांच्यासाठी जी उपयोगी आहेत
उपयोगी असणारे आम्ही इथं सर्व प्रकारचे साधने इथे वेल्डिंग करून देतो किंवा तयार करून देतो.
सर्व प्रकारची साधनं.
मॅडम, तुम्ही तुळशीची माळ केव्हा गळ्यात घातली?
मी तुळशीची माळ ही 8 वर्षाची असताना घातलेली आहे, कारण की माझे वडील माळकरी होते, आई माळकरी होती. त्यामुळं लहानपणापासूनच हे वारकरी संप्रदायात मी संबंधात असल्यामुळं मला त्याची इच्छा झाल्यामुळं मी लहानपणी 8 वर्षाची असल्यापासूनच मी माळ घातलेली आहे.
बरं, सासरला कुणाची माळ आहे का गळ्यात?
सासरला आहे, सासूची होती, आता मालकांची आहे. लग्न झाल्यावर मालकांनी पण घातली.
तुम्ही तुळशीची माळ गळ्यात घातल्यानंतर तुमच्या जीवनात कसा बदल होत गेला?
कारण की तुळशीची माळ ही नुसती माळ दिसती, पण त्याचा अनुभव हा शब्दात सुद्धा सांगा येत नाही. कारण की माझा अनुभव आमचं लग्न झालं तेव्हा आमची परिस्थिती खूप म्हणजे हलाखीची होती. पण माळ जशी माळाचा संबंध किंवा त्या विठ्ठलाची डायरेक्ट नामस्मरण करता किंवा तो अनुभव जो येतो तो शब्दात सांगणे कठीण आहे.
एक प्रश्न असा आहे की तुम्ही तुमच्या ॲग्रो इंजिनिअरिंगला माऊली हे नाव का दिलं?
माऊली हे नाव द्यायला कारण की माणसाचं सर्वस्वी हे एक आई असते आणि या जगात संत म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये असा एकच व्यक्ती आहे की तो पुरुष असून त्याला आईची उपमा दिलेली आहे, म्हणजे ती माऊली ज्ञानेश्वर माऊली. म्हणून आम्ही ह्या ॲग्रो इंजिनिअरिंग वर्क्सला माऊली हे नाव दिले.
मॅडम, तुम्ही माऊली इंजिनिअरिंगची निर्मिती केव्हा केली?
आम्ही माऊली इंजिनिअरिंगची निर्मिती 2013ला स्टार्ट केले हे वर्कशॉप. आणि त्यानंतर तिथनं पुढं आम्ही ही लहान मोठे लहान मोठे अवजारे तयार करणे, तिथनं शेतकऱ्यांना लागेल ते वस्तू तयार करून देणे किंवा त्यांची दुरुस्ती करून देणे.
म्हणजे फाळ असेल, नांगर असेल, अशा विविध
हा फाळ, नांगर, ट्रॅक्टरची काही कामे किंवा कोळपी म्हणा, परत हे काय म्हणतात त्याला, ट्रॅक्टरची अवजारे म्हणा, ते सर्व प्रकारचे, हो, सर्व प्रकारचे लागणारे अवजारे हे आम्ही तयार करून देतो.
अशा सर्व प्रकारचे शेतकऱ्यांना लागणारे अवजारे. बरं, आता भविष्यात तुमचं अजून काय नियोजन आहे?
भविष्यात आता जे शेतकऱ्यांना आता नवीन नवीन प्रकारचं यायला लागलेत बाजारात, ते काय काय उपलब्ध करून देणे किंवा त्यात काय बदल करून देणे, हे शेतकऱ्यांना पाहिजे तसे आम्ही ती त्यांची सेवा करू शकतो.
अशा मॅडम, आपल्या माऊली इंजिनिअरिंगमध्ये शेतकऱ्यांसाठी काही नवीन उत्पादने निर्माण होत आहेत बाजारामध्ये, तर त्यातली काही उत्पादने आपल्याकडे आहेत का?
हो. आमच्या इथे इंजिन कोळपे व बॅटरीवरचे कोळपे तयार करून मिळते, ज्याला व बोरमधून मोटरवर काढण्यासाठी जे मशीन लागते ते मशीन तयार केलेलं आहे किंवा साध्या नांगराचे हायड्रोलिक नांगर करून मिळते. ज्या शेतकऱ्यांना जे पाहिजे असेल त्यांनी माऊली इंजिनिअरिंग वर्क्स वडगाव सौ संजीवनी दाजी ओंबासे यांना कॉल करू शकता. फोन नंबर आहे 8329230728. ह्या नंबरवर कॉल करून तुम्हाला ते वस्तू मिळू शकते.
मॅडम, तुम्ही खरं तर वेल्डिंग क्षेत्रामध्ये उतरलेला आहात आणि वेल्डिंगचे वेगवेगळे प्रकारची कामं करत आहात. ही महिलासाठी खास करून एक वेगळी ओळख आहे. पण तुमच्या अनुभवातून, व्यवसायाच्या अनुभवातून महिलांना काय संदेश देऊ शकता?
कारण की महिला ह्या कुठली बी महिला असो किंवा पुरुष असो, महिला तरी पुरुषांना कमी नसतात. कारण की प्रयत्न केला, पुरुष असो किंवा महिला असो, प्रयत्न केले की त्यांना हे यशच मिळतं. कारण की हा ज्या ज्या पाया कष्ट हे करावंच लागतात सगळ्यांना. कारण की पाया उभं राहण्यासाठी महिलासुद्धा ह्या इंजिनिअरिंग असू द्या किंवा वेल्डिंग असू द्या किंवा कुठं कंपनीत असू द्या, तिथंसुद्धा महिला ह्या काम करून प्रयत्न करून यश मिळवू शकतात. मग त्यासाठी नोकरीच असावी असे नाही, व्यवसायसुद्धा महिला ह्या उतरू शकतात.
pandharichi wari आहे माझ्या दारी भाग क्रमांक 25साठी आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील सौ संजीवनी ओंबासे यांच्याकडं आलेलो आहे. त्यांच्याकडून आपण माऊली ॲग्रो इंजिनिअरिंगची यशस्वी प्रगती कशी झाली, त्याचबरोबर गळ्यात माळ घातल्यानंतर काय अनुभव आला, अशा विविध प्रश्नांची उत्तरं आपण खास त्यांच्याकडून जाणून घेतलेले आहे. माऊली इंजिनिअरिंग वर्क्सला त्यांच्या भावी वाटचालीस माणदेश भूषण यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा. माऊलींची वारी आता पंढरपूरजवळ येत आहे. सर्व वारकरी त्यामध्ये सहभागी होत आहे. चला, आपणही सर्वजण त्या वारीमध्ये सहभागी होऊया. रामकृष्ण हरी.
राम.